चिंतन श्री गुरुदेव दत्त. devi bhagwat प्रित्यर्थ आमचे सद्गुरू परमपूज्य nana maharaj taranekar यांचं एक गोंधळचं पद म्हणतोय. आपली आज्ञा पाहिजे. आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी. उदो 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 नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी, हा नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी. माण ग्रामी टेंभे कुळी वासुदेवानंदयती, माण ग्रामी टेंभे कुळी वासुदेवानंदयती. कृपाछत्र ते त्यांचे झळके, कृपाछत्र ते त्यांचे झळके तुमच्यावरती. आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी. मूलाधारी ज्याची वस्ती यावे श्री गणपती, मूलाधारी ज्याची वस्ती यावे श्री गणपती. गरुडेश्वरचे स्वामी यावे, गरुडेश्वरचे स्वामी यावे, द्यावी मज शक्ती. आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी. तुळजापूरचे आई यावे यावे श्री बालाजी, सिद्ध बुद्ध ज्ञानी यावे यावे अवधूतजी. आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी. सवे घेऊनी गोप बालके यावे गोपालजी, सवे घेऊनी गोप बालके यावे गोपालजी. येई अंबे जगदंबे तू, येई अंबे जगदंबे तू, यावे गौरी हरजी. आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी. उदो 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 हो नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी. ग्रामदेवते येग सत्वरी येग वासुदेवते, ग्रामदेवते येग सत्वरी येग वासुदेवते. कुलस्वामिनी येई आता, कुलस्वामिनी येई आता येई स्थान देवते. आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी. उदो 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 हो. कृष्णा तीरीचा श्रीपती राया ऐका माझी हाक. कृष्णा तीरीचा श्रीपती राया ऐका माझी हाक. गोंधळासी येतो ऐसी हो, गोंधळासी येतो ऐसी द्यावी मजला भाक. आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी. उदो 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 हो. नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी. नवनाथांना या हो सत्तरी या हो संत सज्जन. नवनाथांना या हो सत्तरी या हो संत सज्जन. परम भागवत जे जे त्यांनी, परम भागवत जे जे त्यांनी यावे धावून. आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी. उदो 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 हो. मतिहीन मी बालक तुमचा द्यावी स्फूर्ती शक्ती. मतिहीन मी बालक तुमचा द्यावी स्फूर्ती शक्ती. पूर्ण करोनी द्यावा गोंधळ, पूर्ण करोनी द्यावा गोंधळ. चरणी विनंती आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी. उदो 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 हो. भक्तीच्या प्रांगणात फुलविन ज्ञानाची ही वल्ली. भक्तीच्या प्रांगणात फुलविन ज्ञानाची ही वल्ली. ऐसा नाना निर्धार केला, ऐसा नाना निर्धार केला. पूर्वाल दिवाळी आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी. उदो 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 हो. जेथे माझा गोंधळ तेथे नानांचा दरबार. अरे जेथे माझा गोंधळ तेथे देवीचा दरबार. जेथे माझा गोंधळ तेथे देवीचा दरबार. दरबारी फुलवीन गुरु, दरबारी फुलवीन गुरु भक्तीचा झंकार. दरबारी फुलवीन गुरु भक्तीचा झंकार. आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी. उदो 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 हो, ऐसा माझा गोंधळ झाला प्रसन्न गुरु आई, ऐसा माझा गोंधळ झाला देवी आई आई. सेवेचा आनंद देऊनी हो, सेवेचा आनंद देऊनी भरा माझी ओंजळी. आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी. उदो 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 हो, नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी, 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 नानांचे गोंधळी, आम्ही नानांचे गोंधळी. अवधूत चिंतन श्री.